नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. आपण पाहताय भक्तिमय वातावरणात सध्या कराडच्या प्रीतीसंगमावर दुर्गा मातेच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. नावेतून सध्या काही मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते नावेतून दुर्गा मातेच्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी कराडच्या प्रीतीसंगमावर निघालेले आहेत. पावसाच्या मुसळधार सरी सध्या कोसळत आहेत आणि अ, वरुण राजाने देखील आज हजेरी लावलेली आहे. आज दुर्गा माताचं विसर्जन केलं जात आहे. वरुण राजाने हजेरी लावलेले आहेत. कराडच्या प्रीतीसंगमावर आपण दृश्य पाहताय.
नवरात्र उत्सव मंडळ प्रकाशनगर कराड. आम्ही नऊ दिवस सामाजिक उपक्रम घेतले. हळदी कुंकू समारंभ, रक्तदान शिबिर विथ महाप्रसाद असतो आमच्या लोकांचा आणि गोरगरिबांना अनाथ आश्रमांना आम्ही राहिलेलं. बाकीच्या दिवशी आम्ही खाऊ वगैरे वाटप करतो जे अनाथ मुलं असेल त्यांना.
आज विसर्जन करण्यात आलंय, कशा प्रकारे विसर्जन नियोजित होतं?
आमचं विसर्जन शांततेत असतं, कारण आम्ही ऑलरेडी सामाजिक कार्यक्रम घेतले असते, त्यामुळे आमचा वाजा गाजावाजा काही नसतो. नऊ दिवसांनी उपक्रम करायचे, नऊ दिवसात तिच्या पद्धतीने आम्ही असं सोडतो.
किती वर्ष झाले तुमच्या मंडळाला?
गेली दोन हजार बारा पासून आम्ही हे मंडळ स्थापन केलेलं. स्थापन झाल्यापासून अध्यक्ष मीच आहे मंडळाचा. वयाच्या अठरा वर्ष अध्यक्ष होतो मंडळाचा मी. तेव्हापासून आज पावतर मी अध्यक्ष आहे.
अ, सामाजिक कोणकोणते उपक्रम राबवले?
रक्तदान शिबिर घेतो विथ गोर अनाथ आश्रमांना खाऊ वगैरे वाटप करतो, जे अनाथ मुलं असतात त्यांना वगैरे असं.
जिजामाता दुर्गा उत्सव मंडळ बाशिंग चौक इथं आमची दु- दुर्गा माता बसलेली होती आणि सगळ्या बायकांनी आम्ही एकत्र मिळून सगळे कार्यक्रम हळदी कुंकाचे केले, रांगोळ्या काढल्या आणि संगीत खुर्ची खेळली आणि क- टिपऱ्या खेळल्या, दांड्या खेळल्या आणि अं, हा, जेवणाचा कार्यक्रम, गो जा- गोंधळ होता, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हे सगळं महिलांनी आम्ही एकत्र मिळून केलं. आमचे अध्यक्ष ए दादाचं नाव सांगा की.
संतोष नाही लगेच.
आ, दा संतोष शिंदे यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि महिलांना अ, चांगला उत्साह आणून दिला, त्याबद्दल त्यांचे पण हार्दिक अभिनंदन. दुर्गा माताचं वि- विसर्जन झालं आणि नऊ दिवस आम्ही सेवा केली आणि नऊ दिवसाचे आम्ही उपवास धरले नवरत्न, आणि आज तिथं उद्यापन झाले, त्यामुळे मला भ- खूप दुःख होतंय आणि ते आम्हाला सोडून जा- गेली आता.